पहाटेच्या सुमारास नदीघाटातून अवैधरित्या रेतीचा उपसा करून वाहतूक करताना ट्रॅक्टर रंगेहात पकडल्याची घटना घडली. ही कारवाई लाखांदूर तालुक्यातील दिघोरी मोठी पोलिसांनी 27 मार्च रोजी पहाटे 3 वाजताच्या सुमारास तालुक्यातील खोलमारा नदीघाट परिसरात केली आहे. या कारवाई अंतर्गत स्थानिक दिघोरी मोठी पोलिसांनी मंगेश होमराज लाडे, वय 32 वर्ष नामक आरोपी विरोधात गुन्हा दाखल करून तब्बल 3,32,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेच्या दिवशी रात्रीच्या सुमारास स्थानिक दिघोरी मोठी पोलीस ठाण्यातील काही पोलीस अधिकारी कर्मचारी तालुक्यातील खोलमारा नदीघाट परिसरात गस्त करीत होते. यावेळी नदीघाट परिसरातून महिंद्रा युओ 245 DI कंपनीचे विना क्रमांकाच्या ट्रॅक्टरने रेतीची वाहतूक होत असल्याचे प्रकरण उघडकीस आले. या प्रकरणी गस्तीवरील पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी रेतीने भरलेल्या ट्रॅक्टर चालकाला रेती वाहतुकीच्या परवान्याबाबत विचारणा केली. मात्र वाहन चालकाकडे कुठलाही परवाना नसल्याने अवैधरित्या रेती तस्करी होत असल्याची घटना उघडकीस आली. यावेळी गस्तीवरील पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी रेतीने भरलेला ट्रॅक्टर जप्त करीत घटनेतील आरोपी विरोधात गुन्हा दाखल करून तब्बल 3,32,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक ठाणेदार अमर धंदर यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे.